औरंगजेबाने त्याच्या डोक्यावरची पगडी खाली उतरवून अशी शपथ घेतली, संभाजी महाराजांना जोपर्यंत आता मी मारत नाही तोपर्यंत ही काय पगडी परत घालणार नाही. आता औरंगजेबावर अशी परिस्थिती का ओढवली? त्याची दोन मुख्य कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी आणि दुसरं कारण म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम. आता राज्याभिषेकानंतर अगदी काही दिवसातच छत्रपती संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूरची मोहीम हाती घेतली. म्हणजे शिवरायांनी ज्या प्रकारे 2 वेळा सुरतेची लूट केली त्या प्रकारे शंभूराजांनी बुऱ्हाणपूरची लूट केली. बुऱ्हाणपूरचे 17 पुरे होते आणि हे 17च्या 17 पुरे मराठ्यांनी लुटले. सलग 3 दिवस मराठे बुऱ्हाणपूर लुटत होते. बुऱ्हाणपूर मधून आगीचे लोळ बाहेर पडत होते. मुघलांच्या गडगंज संपत्तीचं माहेरघर म्हणजे हे बुऱ्हाणपूर होते. हे मुघल बुऱ्हाणपूरला विश्वसुंदरीच्या गालावरचं तीळ मानायचे आणि अशा बुऱ्हाणपूरला शंभूराजांनी लुटलं. ही बातमी ज्यावेळेस औरंगजेबाला कळाली त्यावेळेस औरंगजेबानं दख्खनीत उतरायचं ठरवलं. म्हणजे औरंगजेब बादशाह दख्खनीत उतरतोय हे कळल्यानंतर शंभूराजे स्वस्त बसतील असं मुघलांना वाटलं. पण शंभूराजांनी औरंगजेबाला भीक न घालता औरंगजेबाला दुसरा तडाखा दिला. औरंगजेबाच्या नावावरून वसवलेलं जे शहर होतं औरंगाबाद, त्या औरंगाबादला महाराजांनी लुटलं. औरंगाबाद बेचिराख करून टाकलं. वऱ्हाड प्रांतातले जी जी काही मुघलांच्या ताब्यातली जी गावं होती, धरणगाव, चाळीसगाव, मलकापूर अशी अनेक गावं मराठ्यांनी बेचिराख करून टाकली. औरंगजेब ज्यावेळेस दख्खनीत उतरला त्यावेळेस त्याला एक गोष्ट माहिती होती, या मराठ्यांचा जीव त्यांच्या गडकोटामध्ये अडकला, म्हणून त्यांना हे जे मराठ्यांचे जे गडकोट आहेत ते ताब्यात घ्यायचं ठरवलं. पण छत्रपती शिवाजी महाराज जे म्हणाले होते, आज हजरती 350 दुर्ग आहेत, एक ना एक दिवस खासा आलमगीर दख्खनीत उतरेल, पण माझा एक एक गड त्याच्या विरुद्ध एक एक वरूस लढेल आणि त्या आलमगीराला पुरी दख्खन काबीज करायला 350 वर्षांचं आयुष्य लागेल. आणि झालंही तसंच. औरंगजेब ज्यावेळेस दख्खनीत उतरला त्यावेळेस त्यानं पहिल्यांदा रामसेजची मोहीम हातात घेतली आणि एक रामसेजचा किल्ला जिंकण्यासाठी औरंगजेबाला 6 वर्ष लागले. 6 वर्ष म्हणजे भल्या मोठ्या लव्या जाम्यासह औरंगजेब दख्खनीत उतरलेला. त्याची जी 2 मुलं होती मुअज्जम आणि आझम, ती रक्ताचं पाणी करत होते, परंतु शंभूराजे त्यांच्या समशेरीचं पाणी मुघलांना पाजत होते. म्हणजे मुघलांच्या अनेक सरदारांचे डोळे आधीच पांढरे झाले होते शिवाजी महाराजांचा पराक्रम बघून, पण शंभूराजांचा रुद्रावतार पाहून या मुघलांनी हातच टेकले. ते स्वतः आलमगीर वेडापिसा झाला होता. तो संभाजीराजांवर इतका चिडला होता की त्याचं वर्णन कारवारच्या इंग्रजांनी सुरतेच्या इंग्रजांना एक पत्र पाठवले, त्या पत्रामध्ये केलंय. इंग्रज काय म्हणतात त्या पत्रामध्ये की मुघल बादशाह संभाजी विरुद्ध इतका चिडलाय की त्याने त्याच्या डोक्यावरची पगडी उतरवली आहे आणि अशी शपथ घेतली आहे की जोपर्यंत या संभाजीला मी पकडत नाही आणि त्याला मारत नाही तोपर्यंत ही पगडी मी पुन्हा डोक्यावर घालणार नाही. म्हणजे अमाप संपत्ती आणि अमाप दारुगोळ्यासह जो औरंगजेब दख्खनात उतरलेला त्याला त्याची डोक्यावरची पगडी उतरवून त्याला बोडकं फिरायला लावलं कुणी? छत्रपती संभाजी महाराजांनी.